NEWS 18 CRIME TIMES. मुंबई महानगरपालिकेमध्ये 2023-24 या आर्थिक वर्षात ब्युटिफिकेशनसाठी म्हणजेच मुंबईच्या सुशोभीकरणासाठी करोडो रुपयांचा निधी उपलब्ध करून देऊन मुंबई महानगरी एकदम आरशासारखी चकचकीत दिसावी यासाठी मुंबईकरांच्या खिशावर विविध करांच्या माध्यमातून कळत न कळत दरोडे घातले आहेत. स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई उपक्रम अंमलात असताना प्रत्यक्षात मात्र या जनतेच्या टॅक्सरूपी पैशांमधून ठेकेदारांच्या आणि मुंबई महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगनमताने कितीतरी सुशोभीकरणाचे कामे प्रत्यक्षात मात्र फक्त कागदावरच सुशोभित केल्याचे निष्पन्न होत आहे. माहिती अधिकार कायद्याच्या माध्यमातून मागितलेल्या निरीक्षणाच्या अंती बऱ्याच खरेदी आदेशांची स्थळ पाहणी केली असता प्रत्यक्षात कुठचेही काम न करता ठेकेदारांची बिले व फायनल बिले कशी काढली जातात, measurement book, location sketches or engineer observation, stage wise photographs, penalty registers, vigilance reports याचा अभ्यास केला असता थातुरमातुर ब्युटिफिकेशनची कामे करून अव्वाच्या सव्वा बिले काढून भ्रष्ट अधिकाऱ्यांचे खिसे गरम होतानाचे चित्रे समोर येताना दिसत आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये पत्रकार आणि माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्यामार्फत कित्येक तक्रार अर्ज आणि माहिती अधिकार अर्ज धूळ खात पडतानाचे चित्र दिसत आहे. माहिती अधिकारात जनमाहिती अधिकारी यांनी परिपूर्ण वैचारिक उत्तर देण्याचे अपेक्षित असताना माहिती अधिकाराला दिशाभूल करणारी उत्तरं मिळत आहेत. महानगरपालिकेत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणारे कर्मचारी यांच्यामार्फत माहिती अधिकाराच्या माध्यमातून दखल अर्जांना उत्तर देण्यासाठी काही फॉर्मॅट्स तयार करून जनमाहिती अधिकारी डोळे झाकपणे त्यांच्या सहनशी दिशाभूल केले जाणारे उत्तरे देत आहेत. प्रथम अपील दाखल केल्यानंतर प्रथम अपीलीय अधिकारी तसेच जनमाहिती अधिकारी यांच्या संगनमताने पद्धतशीरपणे दिशाभूल केले जाणारे आदेश पारित केले जात आहेत. तसेच द्वितीय अपिलांची संख्या वाढत असल्यामुळे प्रथम आपले अधिकारी आणि जनमाहिती अधिकारी काळ झोप घेऊन जनतेचा पैसा लुटत आहेत. न्यूज 18 क्राईम टाइम्सचे मुख्य संपादक आणि टीमने मुंबईमधील 24 वार्डमध्ये कित्येक खरेदी आदेशांचा अभ्यास करून प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा सातबारा काढला आहे. कित्येक ठिकाणी तर खरेदी आदेशांचे कामच झाले नसून बिले मात्र काढली गेली आहेत, तर काही ठिकाणी सुशोभीकरणाची थातुरमातीर कामे करून अव्वाच्या सव्वा बिले काढले आहे. लवकरच हे सर्व गोष्टींचा परिपूर्ण अभ्यास करून पुराव्यानिशी न्यूज 18 क्राईम टाइम्स मुंबईतील 24 वॉर्डमध्ये एक ग्राउंड रिपोर्ट तयार करणार असून होणाऱ्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आंदोलन, उपोषण तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि गरज पडल्यास जनहित याचिका देखील दाखल करून जनतेच्या पैशांची होणारी लूट याची पोलखोल न्यूज 18 प्राईम टाइम्सचे मुख्य संपादक श्री Uttam Desai आणि टीम करणार आहे. Bureau report, News 18 crime times.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.